कशी लावली जरांगे पाटलाला?
कसं आहे बा- मराठा समाज
एस I S I चौकशी लावल्यावर बोललं का दादा काय? तुम्ही ओबीसी आता तुम्ही कोण बी दाखलाय तुमच्याकडे सध्या शिंदे घराण्याकडे, आम्हाला ओबीसी द्यायच नाही का मग आम्ही
मुळात का एक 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 लक्षात घ्या, माढा तालुक्यात चव्वेचाळीस गावांमध्ये कुणबी दाखले, चव्वेचाळीस गावामध्ये.
आहेत की? मग तुम्ही ओबीसीत असताना आम्ही ओबीसीत येऊ नये.
विषय एकट्या गावाचा नाही.
मग एकट्या गावात नाही, आमच्या गावात गावबंदी आहे पोटऱ्यांना. तुम्ही हे धाडस केलं, तुमचा मान ठेवला, एक ठिकाणी तुमचं उद्घाटन झालं, तुम्ही आमच्या विनंतीला मान ग्रामस्थांना देऊन आला, तर तुम्ही इथून पुढे आता गावात यायचं तर ग्रामस्थांना मराठा समाजाला विचारून गावात ये. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला आता बाकी उद्घाटन काय करू नका, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या मार्गाने चला.
बघितलं नाही? नाही पा नाही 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 विधा ये
विधान भवनात एखादा मुद्दा मांडलाय का? त्याचा व्हिडिओ आहे का?
एस I टीला विरोध केला बबन दादाने.
अहो शंभर पत्र आहे ते आमची बी, शंभर पत्र आहे ते आमची बी.
हो थांबा, एस I टीला विरोध केला बबन दादाने.
ऐका ऐका, पंधरा वर्ष झालं तुम्ही प्रतिनिधी आहे त्या मतदारसंघाचं, तुम्ही समाजासाठी केलेलं एक काम सांगा आम्हाला, समाजासाठी केलेलं एक काम सांगा फक्त.
आ- ऐका ऐका ओ ऐका दोन मिनिटं.
ऐकतोय आम्ही, तुमचंच ऐकतोय.
चार गावामध्ये शिवस्मारकासाठी पंचवीस पंचवीस लाख रुपये निधी दिला.
तुंगत मध्ये आहे का काय?
आ तुंगत म्हणजे मतदारसंघ एकटा तुंगत गाव म्हणजे सगळं
मागणी होईल अवधनाना कसं आहे शेवटी
अहो एकटा मग एकट्या तुंगत गावाने विरोध केला तुम्हाला, बाकी गावात दिलं ती बघतील की.
मतदारसंघ नाही का? मग तुम्ही तु- तुम्ही तुंगत गावामध्ये जर मागितलं असतं शिवस्मारकाला तर हिथं निधी दिला असता.
आम्ही सगळं मागितलंय, सगळं केलेलं आहे.
ए बैल बघा, आपली सगळी लोक आपली
ठीक
पण ऐका ऐका, लोक कुठली बी असू द्या, ऐका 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 ऐका, ह्या पुढारीन सारं नासवलंय.
होती, आपण असं असं हो का, आपण असं करायचं करून आपल्या गावात हे करायचं नाही.
आरक्षण जे मिळत नाही का ह्या पुढारींमुळे मिळत नाही, मिळत नाही त्यामुळे ऐका
अवधनाना
हे आपल्या अशा युवकांची अशी भूमिका होऊन चाल काय नाही.
ऐका, वाद वाढवाय नसला तर गाडीत बसून गाव सोडा, नसला तर वाढू द्या.
वाद वाढवायचाच नाही, वाद वाद वाढवून आपल्याला
चला आता पुढे कुठे उद्घाटन करताय बघतो.
अशी अशी भूमिका ठेवून आपल्याला चालणार नाही.
एक मराठा, एक
लाख मराठा,
नाही, त्यांची
मराठा, छत्रपती शिवाजी
लाख मराठा,
त्यांची
महाराज की छत्रपती
जय
त्यांची
संभाजी महाराज की
जय.
त्यांची भूमिका शंभर टक्के बरोबर आहे, त्याच्यात चुकीचं काहीच नाही.
नाही बाबा, घेऊ
त्यांची भूमिका त्यांनी अशी ठेवणं योग्य आहे, आपला त्याला पाठिंबाच
पाठिंबा बी आहे.
नाही, हा
आहे.
हा, आपण
मा- मांडली बी पाहिजे
नकार
काय नाही म्हणतच आहे
भूमिका,
असायचं काय
ना.
मा- मांडलं गैर
कारणच नाही.
अहो नुसता तोंडीच
नाही त्यात.
पण
पाठिंबा आहे. तुम्ही विधान भवनात एकही आमदार मराठ्याचा बांधला नाही, तिथं एकही बांधला नाही. दादा तुम्ही चळवळीत काम केलंय, आपण सोबतच काम केलं, आपण ब्रिगेडवादी विचाराई माणसं आहे.
आता मी आज बघतोय सगळे सगळंच काम केलं.
ते कुणबी दाखलाय तर आम्ही आम्हाला नको का कुणबी दाखला? काय प्रयत्न केला तुम्ही त्यासाठी? तुम्ही काय प्रयत्न केला नाही?
आता ज्या
तुम्ही उलट मराठा समाजाला विरोधच करताय, विरोध करत आलाय.
एक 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 मिनिट ऐका, एक मिनिट, एक अजिबात नाही, चुकीचे स्टेटमेंट होती.
दादांचं स्टेटमेंट गेल्या वेळेस दादांनी माफी मागितली, आधी स्टेटमेंट दिलं का नाही विरोधात? ऐका ऐका, आम्ही तुमच्या मागे काम करतोय, तुम्ही अर्ध्या तासाला वेगळा निर्णय घ्याला, कधी राष्ट्रवादीत तर कधी अजितदादा गटात तर कधी भाजपच्या वाट्यावर, तर आम्हाला ते मान्य नाही.
दोन मिनिट दर
समाजासाठी तुम्ही काय केलं त्याचं उत्तर द्या. आणि आता इथनं पुढचं उद्घाटन आणि इथं पुढं गावात गावबंदी असल्यामुळे येऊ नका, ही नम्रतेची विनंती करतोय तुम्हाला हात जोडून.
नाही नाही गावबंदी असताना यायचा प्रश्नच येत नाही.
हा
विषय ज्या ज्या वेळेस ज्या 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 वेळेस
आता बोलवलं असेल कुणाला राजकारणाची खाज आहे म्हणून, काय राजकारण नाही का? तुम्ही ही निधी बिधी दिला तर हे तुमचं कर्तव्य आहे म्हणून दिलाय, ही काय घरचं पैसे नाही तर कोणाच्या
नाही, पण अवधानाला कामाचं सुरुवात तर झाली पाहिजे का नाही?
नाही नाही, असू द्या की सुरुवात.
सुरुवात तर झाली पाहिजे
आम्ही
उद्घाटन झालं
ना.
कुठं मग आम्ही बी मागणीच करतोय ना,
गावचा विकास झालाच पाहिजे.
हा, मग करा की.
आम्ही बी मागणीच
गावचा
कुणी बोलवलं असेल, कुणी नसेल,
करतोय. गावाच्या विकासाला आम्ही विरोध करत
नाही नाही
कुठला कायदा काढलाय?
नाही.
हो थांबा
विकास गावचा झालाच पाहिजे.
आमच्या समाजाला काय केलं आमदारनं
नाही आपा,
आमदार कुणी मागून
आम्ही ती विचारतोय.
सरपंच करू
काम.
उद्घाटन आपा तुमचं आमचं वांधा नाही, समाजासाठी काय केलं विचारतोय आम्ही.
आमदार कुठं? अरे कुणी बोलवलं असेल म्हणजे विकास करायला नाही गावचा,
हा ना आपा, सरपंच करू शकतो तर
अरे
आमदाराकडून मागून घ्यायचं नाही का?
उद्घाटन, उद्घाटनाचा काय विषय आहे?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही
हे कुठला कायदा आहे?
उद्घाटनाचा काय विषय आहे?
काय?
हा, कुठला कायदा आहे? कुणी बोलवलं असेल?
उद्घाटन सरपंच करू शकत नाही काय?
उद्घाटनाचा उद्घाटनाचा सरपंच करू शकतो ना.
अरे गावचा विकास तुम्ही आणा ना निधी, निधी आणा ना तुम्ही,
ए, करा पुढचं उद्घाटन, चला बघू, चला करा पुढचं उद्घाटन,
निधी
तुम्ही निधी आणा ना मागून,
चला करा. एक मराठा, एक मराठा,
निधी मागून आणा ना तुम्ही,
हो, थांबा. निधी यायला का?
छत्रपती शिवाजी महाराज की.
अहो, निधी कुणा करणार येतोय का? हा नाही, निधी करणार येतोय का कुणाच्या?
मागून आणा ना, गावचा विकास करा ना.
चला चला चला
अहो, निधी कुणा करणार येतोय का?
भांडून काय मिळणार आहे?
आपण भरलेल्या करातलाच असतो निधी.
चला पहिलं, चला चला चला.
भांडून काय मिळणार आहे?
उद्घाटन इथनं पुढचं करायचं नाही, अजिबात करायचं नाही, अजिबात करायचं नाही.
नाही नाही, आपण ह्यांना उद्या देऊ की सूचना बाबा, इथनं पुढचे उद्घाटन थांबव.
उद्या नाही ना काय नाही. ऐका ऐका, गाव बंदी ठराव केलाय आम्ही.
मला एक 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 हो, एक ऐका ऐका एक मिनिट.
गावात पुढे आलाच कसा? हा?
त्यांच्या गावबंदीच्या ह्याला तुम्ही विरोध करायची काय कारण नाही, त्याला पाठिंबा देऊ आपण.
नाही नाही, हा
तुम्ही गाव लेवलला तुमच्या तुम्ही नारळ फोडून करा ना उद्घाटन. आम्ही करावं असं पण काय नाही. केलं एक उद्घाटन, त्यांनी त्या सांगितले, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
तुम्ही गावात आलाय, तुमचा मान ठेवलेला आहे आम्ही.
मग त्यांची त्यांची भूमिका जी आहे ती आपण पाळू ना, काय कशासाठी विरोध करायचा?
पहिलं उद्घाटन तुम्हाला करू दिलंय.
जे त्यांच्या पद्धतीनं असेल त्याप्रमाणे आपण वागू ना, काय अडचण काय? तुमच्या तुम्ही गाव लेवलला गावातल्या सरपंचाच्या हस्ते नारळ फोडा, काही अडचण नाही. निधी अजून मागा, निधी आपण मंजूर करून देऊ. पण जी आत्ता त्यांची भूमिका आहे ती सगळीकडेच भूमिका आहे, त्याला विरोध करायचा आपलं काही कारण नाही.
नाही नाही, विरोध नाहीच.
त्या भूमिकेला आपला शंभर टक्के पाठिंबा आहे.
शेवटी ते तर काय आपल्या आपल्याच बरोबर आहेत की ते काय चळवळीतली सगळीच आहे ते.
हा, त्याच्यामुळे त्यांचं काम ती करते, ती योग्य करते, त्याला पाठिंबा देऊया आणि आपण मार्गस्थ होऊ.
हो, चालेल.
बाकीची जी काय भूमिपूजनाचे कार्यक्रम आहे ती गाव लेवलला तुम्ही करून टाका. काय माहित चुकीचं काय?
चालतंय दादा, काय काय चालतंय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्र गावात अब्रू पहिल्यांदा तुम्हाला भूमिपूजन करू दिलंय त्याचं. करू दिलंय, ह्याचा आभार मानाय तुम्ही. अजिबात चालणार नाही तसलं काय, अजिबात चालणार नाही मॅडम. हे तुम्हाला आत घालायचं गाव आहे. या गावाला तुमच्यावर गुन्हा दाखल करू नको.
अहो, काय
अजिबात सांगू नका.
त्यांना जातलं तर काय
गावात कटकटी वाढतात.
पेपर सगळा
हो दाखवू नका इकडं.
होय, बसले सांगायच्या
तुमच्याशी सगळी सहमत आहे.
कसं आहे माहित आहे का, ज्या लोकांना माहित आहे तिथं ठीक आहे, विषय सोडून द्या ना.
हा चला आपलं थोडं.
तुमचा आता कसा प्रोग्राम आहे पुढचा?